लातूरच्या शिक्षण नगरीत ड्रग्जचा सापळा. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत लातूर शहरात आठ लाखांचे एम डी ड्रग्ज जप्त, तिघाविरोधात गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत लातूर शहरातील एल I C colony परिसरातून आठ लाख रुपये किमतीचे अठ्ठ्याहत्तर ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी तिघाविरोधात विवेकानंद चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील एल I C colony परिसरात वास्तव्यास असणारी तिघांची टोळी अनेक दिवसांपासून ड्रग्ज तस्करी करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. गुप्त बातमीदारांच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली आहे. या अगोदरही तीन महिन्यात एम डी मेफेड्रोन ड्रग्ज विक्रीचे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यामुळे शिक्षणाचं केंद्रस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूरमध्ये ड्रग्जचं जाळं पसरते का, असा सवाल आता उपस्थित होतोय. पोलीस तपास सुरू असून या प्रकरणातील मुख्य सूत्रधार कोण याचा शोध घेतला जात आहे.
Thanks for watching Ekmat Digital.